दक्षिण भारताची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माळेगाव यात्रेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच मंत्री धनंजय मुंडे उपस्थित राहणार असल्याची माहिती माळेगाव ग्रामपंचायतचे सरपंच मल्हारी धुळगुंडे यांनी दिली आहे. माळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना प्रत्यक्षात जाऊन निमंत्रण देण्यात आलं. त्यांनी येण्याचं आश्वासनही यावेळी दिलंय. ही यात्रा एकोणतीस डिसेंबरपासून तीन जानेवारीपर्यंत चालणार आहे. यामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन जिल्हा परिषद प्रशासन व जिल्हा नियोजन समिती यांच्या मार्फत करण्यात आलं असून जास्तीत जास्त यात्रेकरूंनी या यात्रेमध्ये सहभागी होऊन खंडेरायाचं दर्शन घ्यावं असं आवाहन सरपंच मल्हारी धुळगुंडे यांनी केलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा माळेगाव येथे भरते आणि माळेगाव यात्रेचं ग्रामपंचायतच्या वतीने मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन आम्ही प्रत्यक्ष त्यांना आमंत्रण देण्यात आलं ग्रामपंचायतच्या वतीने. त्यांना आम्हाला येण्याचे संकेत दिले. आमदार साहेबाचं तुमच्या सांगतो म्हणले. अजितदादाची आमची भेट झाली. अजितदादा आधी अजितदादा पण येण्याचे संकेत आहेत आणि गोपीनाथ आपले धनंजयभाई मुंडे यांची काल आम्ही प्रत्यक्ष जाऊन परळी तिथं भेट घेतली आणि मंत्रीसाहेब येण्याची शक्यता आहे.
ग्रामपंचायतमार्फत येणाऱ्या यात्रेकरूंसाठी काय सुविधा देण्यात येणार?
सगळ्यात महत्त्वाचं, यात्रा जशी जशी वाढत चालली तसं तसं आम्ही यात्रेची लोकसंख्याही वाढत चालली, त्याचा अंदाजा घेऊन आम्ही मग लाईट असो, पाणी असो आणि रस्त्याची सुविधा आम्ही दरवर्षीप्रमाणे ज्या देण्यात येते. यात्रेची पाण्याची सुविधा आम्ही फिल्ट लिंबोटी धरणाहून यात्रेला केलेली आहे आणि फिल्टरची पाणी पुरवठा एक दिव एक आठ दिवस अगोदरच आम्ही यात्रेला पाणी पुरवठा चालू केलेला आहे. लाईटचे त्या संदर्भात होतं की जसे जशी यात्रा वाढत चालली होती तशी तशी लाईट ही यात्रा ही अंधारात होऊ लागली. पण गेल्या वर्षी तीस पोल आणि यावर्षी लाईटचे तीस पोल असे साठ पोलं आम्ही यावर्षी लावलेले आहेत आणि यात्रा कुठेही, यात्रा परिसर भाग कुठेही अंधारात राहू नये यासाठी आम्ही तिथं पूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि जो मेन रस्ते असतात यात्रा परिसरातले, त्यासाठी आम्ही यात्रा परिसरातले जे रस्ते आहेत ते पण शशी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जेवढा निधी आला कायमस्वरूपी यात्रेला कायमस्वरूपी योजना ज्या पुरवठा होतात त्या योजना आम्ही केलेल्या आहेत.
एकंदरीत यात्रेची काय रूपरेषा असेल?
यात्रा ही एकोणतीस डिसेंबरला देवस्वारी असते, म्हणजे देवांची पालखी असते. तीस डिसेंबरला पशु पशुप्रदर्शन जे असतं ते पूर्ण पशुप्रदर्शन असते. एकतीसला कुस्त्याची भव्य दंगल आहे. एकला कला महोत्सव ठेवलेला आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला, दोन जानेवारीला लावणी महोत्सव ठेवलेला आहे आणि तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला शंकरपटची ही स्पर्धा ठेवलेली आहे. यावर्षी विशेष म्हणजे आपण यात्रा ही गेल्या वर्षी आपण सोळा सी सी टी व्ही कॅमेरे लावले होते. यावर्षी आपण परत वाढून घेऊन सव्वीस सी सी टी व्ही कॅमेरे, यात्रा ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेत राहणार आहे यावर्षी.
भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना विनंती आहे की यात्रा ही चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या यात्रेचा पूर्ण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतनं ज्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या त्या पूर्ण सुविधा आणि ज्या योजना पूर्ण केलेल्या आहेत. तुमची ज्या सुविधा देण्यात आलेल्या आहे यात्रेकरूंना, त्या यात्रेकरूचा सुविधा दिल्यात, पण आता ह्याचा यात्रेचा पुरेपूर आनंद घ्या आणि यात्रेला सगळ्यांनी यावं ही निमंत्रण देतो.
नाशिकच्या मनमाडमध्ये नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात येतो. विविध चर्चमध्ये मध्यरात्रीपासूनच धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. नाताळ सणानिमित्त विविध चर्चमध्ये आकर्षक सजावट व रोषणाई करण्यात आली आहे. संत बार्नबा चर्चमध्ये करण्यात आलेल्या येशू जन्माचा देखाव्याने सर्वांचंच लक्ष वेधलं. शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. नाताळ निमित्त चर्चमध्ये नाताळ संदेश, भक्ती उपासना कार्यक्रमांसह गळाभेट देत एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन व संवर्धन करण्याचं काम सुरू असून या अंतर्गत संत नामदेव पायरीवरील पितळी दरवाजा चांदीचा बसवण्याचा ठराव मंदिर समितीच्या बैठकीमध्ये करण्यात आला. दरम्यान नांदेड येथील अर्गुलकर परिवाराच्या वतीनं सदर दरवाजास चांदी बसवून देण्यात येत आहे. यासाठी तीस किलो चांदी लागणार असून याची किंमत जवळपास तीस लाख रुपये आहे. शंकर व नरसिमलू या बंधूंनी आपले वडील स्वर्गीय दिगंबर तुकाराम अर्गुलकर व आई स्वर्गीय जनाबाई यांच्या स्मरणार्थ हा दरवाजा चांदीचा केलाय. अर्गुलकर परिवार हा श्री विठ्ठल व रुक्मिणी यांचे निस्सीम भक्त आहेत.
काहीही होऊ शकतं. ज्या पद्धतीनं भुजबळ व्यक्त होत आहेत त्यामुळं ते अजित पवार यांच्यासोबत राहतील असं वाटत नाही, असं वक्तव्य यावेळी अंबादास दानवे यांच्या या वक्तव्याने एकच खळबळ माजली आहे.
चारी जिल्ह्यात म्हणजे ती कुठे सुरक्षित नव्हती एकंदरीत. चारी परभणी, नाशिक, पुणे,
कोणत्या कोणत्या जिल्ह्यात घडलं?
नांदेड, नांदेड, नांदेड.
पुसद, नांदेड, पुसद.
<laughs>
एक मिनिट, एक मिनिट.
कमाल आहे ना, काय काय होऊ लागलं.
कशा कशाचे प्रश्न उचलावे त्याचे मला ना पडलं असं.
नाही, कधी कधी असं वाटतं आता कोणतेच प्रश्न उचलू नये का, असे अशी सुद्धा स्थिती येते ना.
ते मिळाले ना?
हे चला,
हो, प्रश्न असेल तर सांगा ना मला.
परत चला, आम्ही रोल आहे. परत बंद झाला.
तर अब्दुल सत्तारांना सुद्धा एवढं इलेक्शन जिंकण्यासाठी संघर्ष करावा लागला नसता. संदीपान भुमरे होते, त्यांच्या मुलाला मार खावा लागला नसता एवढा.
तुम्हाला नोटीस आली आहे तरी मार खावा लागेल.
करा ना, मी तर वाट बघतो त्याची. आणखी नोटीस द्या माझं, तुम्ही तर त्याला काय घाबरतो त्यापेक्षा. आता आपलं बोलणं संपलेलं आहे म्हणून सांगतो मी. पालकमंत्री मंत्री काय करताय, बस झालं नाही आता.
महिलांना
कुठली मुलगी?
मुलगी जिल्ह्याबाहेरची आहे, तिथे शिक्षणासाठी आली होती.
मग कंप्लेंट कसं झालं, कुठं झालं?
तर तिचं लोकेशनवरून ट्रेस झाली ती, मग त्याला आणलं पोलिसांनी.
वेदांतनगरला तक्रार.
पोलिसांनी आणल्यानंतर ते हे तिने स्वतः सांगितलं की मी जेव्हा परभणीला गेले, माझी मदतीची मदती मदत करतो म्हणून मला असं.
जबाब घेतल्यावर जबाब केलं सांगितलं असं किंवा विकास काम आहेत ते ठप्प आहेत, काय सांगणार?
मागच्या पालकमंत्र्यांनी सगळ्याच ठिकाणी नियोजन करून ठेवलं आहे. तसं निवडणुका ह्या नोव्हेंबरमध्ये होत्या आणि याचा अंदाज घेऊन बऱ्याच ठिकाणच्या पालकमंत्र्यांनी तसं नियोजन केलेलं आहे. शेवटचा टप्पा असतो, जो खर्च झाला नाही तेवढा त्याचं पुनर्नियोजन करणं एवढाच एक टप्पा असतो. मला असं वाटतं सरकारला याचं काही देणं घेणंच नाही आहे ना या सगळ्या विषयाचं. त्यामुळे यथावकाश सव्वीस जानेवारीपर्यंत पालकमंत्री होतील, झेंडावंदनाची ज्यावेळेस आठवण येईल त्यावेळेस, असं वाटतं.
छगन भुजबळांचा मुद्दा पुन्हा चर्चेत आहे. छगन भुजबळ भाजपमध्ये जातील अशी सुद्धा चर्चा व्यक्त केली जाते आणि भाजपकडून त्यांच्या कोटातून छगन भुजबळांना मोठं पद मिळू शकतं अशी चर्चा आहे.
काही होऊ शकतं. आता कधी काय होईल याचा भरोसा थोडी देता येतो. परंतु ज्या पद्धतीनं भुजबळ व्यक्त होत आहेत त्या पद्धतीनं जर बघितलं तर भुजबळ अजितदादांसोबत राहतील का नाही राहतील असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात निर्माण झालेला आहे, हे सत्य आहे.
बीड प्रकरणामुळे धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाऊन ते मंत्रिपद भुजबळांना देऊ शकतात अशी चर्चा.
मला असं वाटतं हा त्यांचा अंतर्गत विषय आहे, परंतु बीड जिल्ह्याची जी घटना आहे तिच्यात अजूनही मुख्य आरोपी सरकारला सापडत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांची कोणाशी कनेक्टिव्हिटी आहे सगळ्या जिल्ह्याला काय महाराष्ट्राला माहिती आहे आणि अद्यापही सरकार याच्यावर गतीनं किंवा सिरियसली पावलं उचलत नाही हे सुद्धा सत्य आहे.
त्याच्यामध्ये अंजली दमानिया यांनी काल वेगळे काही आरोप केले. ते म्हणतात की भाजप प्रवेशाचा हा गेम प्लॅन आहे आणि भुजबळ फडणवीसांना भेटायला जातात पण अजित पवारांना भेटत नाही. भेटीचा राजकीय अर्थ घ्यायचा तर तो म्हणजे भाजप प्रवेश.
हे तर मी कालच बोललेलो आहे की अजितदादांची आणि भुजबळांची भेट होत नाही अजून आणि फडणवीसांची आणि भुजबळांची भेट होते, याचाच अर्थ काय हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे अंजली दमानिया जे काय बोलले ते काय चूक आहे असं मला तरी वाटत नाही.
बीडमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये त्यांनी महत्वाचे खुलासे केलेले आहेत. संतोष देशमुखांना टॉर्चर करून मारण्यात आलं, शवविच्छेदन अहवालात छप्पन व्रण समोर आलेले आहेत आणि त्या दुसरीकडे जे गाणं वाजवलं जातंय आरोपीच्या समाधी दाखवून की बाप तो बाप रहेगा, काय सांगता, वक्त वक्त की बात है, अधिकारी सुद्धा आरोपीचे स्टेटस ठेवत आहेत असं त्यांनी आरोप केला.
सत्य या गोष्टी मी सभागृहात बोललो विधिमंडळाच्या की जर आपण जर तपासलं असेल रेकॉर्ड तर या गोष्टी ऑलरेडी मी बोललेलो आहे की ज्या पद्धतीनं हाल हाल करून या संतोषांना देशमुख या सरपंचाला चा खून करण्यात आला, त्याचप्रमाणे आरोपी आणि पोलीस यांचे हॉटेलमधले व्हिडिओ समोर आहे आणि पोलीस स्टेशन समोर नुसतं गाणं नाही वाजवलं तर पोस्टर्स लावले होते, बाप तो बाप रहेगा. एवढी हिंमत गुन्हेगारांची आहे, याचाच अर्थ पोलिसांनी गुन्हेगार मिळालेले आहेत.
बजरंग बाप्पांनी आणखी एक घोषणा केली आहे की अठ्ठावीस तारखेला ते मोठ्या मोर्चाचं आयोजन करणार आहेत. अठ्ठावीस तारखेला जर कारवाई नाही झाली तर बजरंग सोनवणे हे एक तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार.
बिलकुल त्यांनी भावना, सर्वसामान्य जनतेची भावना व्यक्त केलेली आहे, कारवाई झालीच पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्व बीड जिल्हा एकवटतोय. दहशतवाद, गुंडागर्दी याच्याविरुद्ध बीड जिल्हा एकवटतोय, कारण बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं दादागिरी होते, दहशतवाद होतो, गुंडागर्दी होते, सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबला जातो, दिवसा ढवळ्या पिस्तूल घेऊन लोक फिरतात, पोलीस त्यांना संरक्षण देतात. तर याच्या विरुद्ध आवाज बीड जिल्ह्यातील जनतेनं उचललीच पाहिजे, उचललंच पाहिजे आणि तो उचलत असेल तर त्याला जनता मोठ्या प्रमाणावर सहकार्य करेल.
बीडमध्ये जवळपास बाराशे बावीस बंदुकीचे शस्त्रास्त्राचे परवाने देण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये वाल्मिक कराडच्या गँगमधील दोघांचा समावेश आहे.
पिस्तूल
तो कैलास फड जो आहे, ज्याने हवेत गोळीबार केला होता, त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. इतक्या मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र परवाने कुणाच्या आशीर्वादाने दिले जातात?
हे फक्त परवानेधारक बाराशे बावीस आहे. विदाऊट परवाने परवानेधारक आणि ज्यांच्याकडे अशा पद्धतीनं हत्यार हे अनेक लोक या बीड जिल्ह्यात आहे. पोलिसांनाही चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. बीडमध्ये लहान पोरांना सुद्धा कट्टा जर एखादा घ्यायचा तर तो मिळतो, अशा प्रकारची स्थिती आत्ताच बीडमध्ये आठ दिवसापूर्वी दिवसा गोळीबार झालेला आहे. आणि म्हणून बीड जिल्ह्याचं मी सांगतो काय, दहशतवाद आणि गुंडागर्दीचा हैदोस माजलेला आहे.
गोपीचंद पडळकर म्हणाले, हे सर्व थोतांड, महाराष्ट्र प्रचंड जातीवादी हे डोक्यात फिट करून.
मला नाही वाटत असं एखाद्या घटनेमुळे महाराष्ट्राला जातीवादी म्हणणं मला वाटत नाही. महाराष्ट्र पुरोगामीच आहे. छत्रपती शिवरायांच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि शाहू महाराजांच्या विचारावर चालणारं हे राज्य आहे. एक अर्धा माणसाने जर मला असं वाटतं असा विचार सोडला असेल तर महाराष्ट्र तसा झाला असं समजता येणार नाही, असं मला तरी वाटतं.
तर अजित पवार यांनी सूचना दिली आहे की जे डीपीडीसी जे पैसे असतात ते विनाकामाच्या ज्या गोष्टी नव्हे त्यावर या यापुढे ते खर्च करू नये आणि अ, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तिथेच आता हे करावं, स्ट्रिक्टली आता ते भूमिका घेतली.
घेतलीच पाहिजे, कारण तिथले तिथले पालकमंत्री स्वतःच्या मतदारसंघात एकतर निधी मोठ्या प्रमाणात येतात एक. दुसरी गोष्ट, वेगवेगळ्या नावाखाली अतिरेकी बिनकामाचा खर्च केला जातो. दोन, या गोष्टी होत असताना जिल्हा नियोजन मंडळ, कलेक्टर हे हातचं बावलं झालंय पालकमंत्र्यांचं. हा म्हणून याच्यामध्ये अजितदादांनी कडक पावलं डीपीडीसीच्या बाबतीत उचललीच पाहिजे, कारण डीपीडीसी ही खऱ्या अर्थाने जिल्ह्याच्या विकासाची एक धमनी असते. ठीक आहे, राज्यस्तरावर निधी येत असतो, परंतु तेवढंच महत्त्वाचं जिल्हा नियोजन मंडळ असतं. अजितदादासारखा करारी बाण्याचा माणूस निश्चित याच्यात जर तीव्र आणि कडक पावलं उचलले तर मला असं वाटतं एक जिल्ह्याच्या विकासाचं एक नियोजन शिस्तबद्धरित्या पुढे जाऊ शकेल.
अ, गेल्या काही वर्षात ईडीवर अनेक गंभीर आरोप झाले. आता सुप्रीम कोर्टाने ईडीला एक लक्ष्मण रेषा आखली आहे, ज्यात ईडीला मोबाईल आणि लॅपटॉप तपासण्यासाठी आता अनुमती नसणार आहे.
म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या रेड पडल्यानंतर खाजगी इलेक्ट्रॉनिक वस्तू ईडी जप्त करायचा, आता ते ते करू शकत नाही असा अं, न्यायालयाने सांगितलेलं आहे.
<laughs> चांगलं आहे, कारण ईडीची दहशतवाद, ईडीची सुद्धा दादागिरी आहे. तसं ईडी सत्ताधाऱ्या पक्षाच्या हातचं बावलं बनलेलं आहे आणि म्हणून हळूहळू होत नाही, सुप्रीम कोर्ट जागं होत आहे.
याचं स्वागत आहे.
देवेंद्र फडणवीस यांची बदनामी करणारे व्हिडिओ काही पोस्ट केल्याबद्दल सायबर सेलने आता कारवाई सुरू केलेली आहे आणि अनेकांवर आता गुन्हे दाखल सुरू केले. सगळ्यांच्याच बाबतीत असं व्हायला पाहिजे का?
हो, फक्त देवेंद्र फडणवीसांची काय, बाकीच्यांची पण बदनामी केली जाते, त्याच्यावरही तशीच कारवाई व्हावी. नुसतं फडणवीसांची केली म्हणून होऊ नये, फडणवीसांची केल्यावरही व्हावी, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री, त्यांचा आदर केलाच पाहिजे, त्याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. पण असाच आदर सगळ्यांच्या विषयी असला पाहिजे, हे तेवढंच महत्वाचं आहे. <laughs> असं अनेक जणांचं म्हणणं आहे. एक तर दीपक केसरकरांचं थोडी म्हणणं आहे. इच्छुक अनेक लोक होते. त्याच दिवशी मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला, त्याच दिवशी बॅगा घेऊन जे मतदारसंघात गेले ना, नागपूरला आले ना, अजून मुंबईला पोहोचले, असे दहा वीस जण आहेत.
त्याकडे सत्तारही बऱ्यापैकी नाराज आहेत.
हा, ते म्हणाले मी पुढच्या अडीच वर्षानंतर मंत्री होईल.
रावसाहेब दानवे यांनी मला भेटेल असं त्यांनी दावा केला.
चांगलं शुभेच्छा आहे त्यांना.
आता भेटले त्याच्याबद्दल काय?
<laughs> त्यांना शुभेच्छा आहे, कारण त्यांनी बऱ्याच इथं बजरंगबली वगैरे सगळ्या गोष्टीचा मोठा उद्धार केला होता आणि बरेच आरोप त्यांच्यावर आहेत, त्याच्यामुळे त्यांना मिळालं नसावं.
पण आपले जिल्ह्यातले मंत्री कमी झाले, संख्या कमी झाली.
काय दिवे लावत होते होतो वासुनी.
चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी लागवड केली जाते. केळीची खोड व रोपाच्या सहाय्यानं शेतकरी शेतात केळी लागवड करत असतो. परंतु सध्या तालुक्यात ढगाळ वातावरण, अति थंडी, थंड वारं असं वातावरण बदलत असल्यामुळं त्याचा परिणाम काही दिवसांपूर्वी लागवड केलेल्या केळी पिकांवर होताना दिसून येतोय. त्यासाठी शेतकरी फवारणी खत देऊन केळी पीक वाचविण्यासाठी धडपड करताना दिसत आहे.
केळी ती आपला दोन तारखेला, दोन डिसेंबरला.
दोन डिसेंबरला. तर आता आपण खत देत आहे, तर काय थंडीचा काही त्याच्यावर काही परिणाम झालेला आहे का?
हो, काय काय रोपांना होतं आहे ते.
होत आहे.
हो.
पिवळे वगैरे पड
पिवळे डायरेक्ट पिवळे पडतात लगेच पान प पडत आहे थंडीचे थंडीमुळे.
हां, थंडीमुळे म्हणजे जे रोप आहे ते जळतं आहे का?
हो हो, जळत आहे काय काय.
मग त्याच्यावर काय फवारणी वगैरे?
एक फवारणी केली आम्ही.
एक फवारणी केली आणि आता
हो हो.
आता आता खत देतो आहे.
आता खत देता
खत दिल्यानंतर मग आणखी एक दुसरी फवारणी करू.
फवारणी करू. म्हणजे यात अतिथंडीमुळे मग खर्च वाढतो आहे.
हो हो.
हां, जर का थंडी क जास्त थंडी नसती आणि थंड वारे नसते तर खर्च वाचला असता.
हो हो.
काय किती आपलं हे क्षेत्र?
चार चार एकर आहे.
चार एकर आहे.
हो
अच्छा. थंडीमुळे व खर्चाचं वाढत आहे.
हो हो.
नुकताच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून या मंत्रिमंडळात साताऱ्याला मानाचं स्थान मिळालं. यात वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांना देखील मदत व पुनर्वसन हे महत्त्वाचं खातं देऊन त्यांना योग्य सन्मान करण्यात आला. तसेच त्यांचं आज साताऱ्यात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. या वेळेला साताऱ्यातील शिंदेवाडी शिरवळ या परिसरात हजारो कार्यकर्त्यांनी शेकडो फुटाचे हार उभे करून आणि जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करून त्यांचं सातारा नगरीमध्ये स्वागत केलं.